पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा येथील तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचालित सोनिया गांधी पॉलिटेक्निक इथे ज्ञानदीप शिक्षण संस्था, छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था आणि तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान या संस्थेमधील कर्मचाऱ्यांसाठी ए आय संबंधी एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. आजच्या आधुनिक काळामध्ये ए आय हे अतिशय महत्त्वपूर्ण बनलं आहे. कृषी क्षेत्रामध्ये सर्वत्र त्याचा मोठा उपयोग होतोय. त्यामुळे जर शिक्षकच प्रशिक्षित असतील तर विद्यार्थ्यांना त्याबाबतचं योग्य आणि चांगलं मार्गदर्शन करू शकतील. या हेतूमधनं संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी या प्रशिक्षणाची संकल्पना मांडली आणि त्यास प्राचार्य अमोल नागवडे यांनी त्वरित मान्यता देऊन प्रशिक्षण संदर्भात कारवाई केली आहे. या प्रशिक्षणामुळे ए आय बाबत सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना व्यवस्थित अशी माहिती मिळाली आहे आणि प्रशिक्षणाचा उद्देश सफल झालाय हे सिद्ध झालं. अशा प्रकारचा तालुक्यातील हा पहिलाच उपक्रम आहे आणि या प्रशिक्षणासाठी नागवडे कारखान्याचे संचालक रमजान हवलदार, संस्थेचे मार्गदर्शक भापकर सर, तीनही संस्थांचे निरीक्षक बी के लगड, सचिन लगड, गोलांडे सर, सर्व शाखेचे मुख्याध्यापक आणि कॉलेजचे विभाग प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते.
श्रीगोंदा तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये व सामाजिक क्षेत्रामध्ये नामांकित असलेली तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान या संस्थेच्या सोनिया गांधी पॉलिटेक्निक श्रीगोंदा या ठिकाणी पॉलिटेक्निकचे प्राचार्य अमोल सर नागवडे व निरीक्षक गोलांडे सर यांनी श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था, ज्ञानदीप ग्रामीण विकास शिक्षण संस्था व तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान या तीनही शिक्षण संस्थेतील शिक्षकांसाठी ए आयचे प्रशिक्षण म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर एक कार्यशाळा आयोजित केली. या कार्यशाळेसाठी तीनही शिक्षण संस्थेतील शिक्षकांनी व शिक्षिकेंनी अतिशय हिरिरीने असा सहभाग घेतला. हा सहभाग घेत असताना उद्याची एकविसाव्या शतकातील पिढी शैक्षणिक क्षेत्रामध्ये कशा पद्धतीनं सुसज्ज करता येईल, संगणकाचं ज्ञान जसं प्राप्त झालेलं आहे, केले करून घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे ज्ञान देखील प्राप्त करण्यासाठी या पॉलिटेक्निकनी जो स्तुत्य असा उपक्रम आयोजित केला, त्या उपक्रमामध्ये आमचे जे सर्व शिक्षक सहभागी झाले त्यांना मार्गदर्शन करणारे छत्रपती शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सचिचंद सतीशचंद्र सूर्यवंशी, छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे निरीक्षक सचिनराव लगड सर, त्याचप्रमाणे भापकर सर, सर्वांनीच या ठिकाणी हे प्रशिक्षण घेण्यासाठी प्रयत्न केले. आणि हे प्रशिक्षण घेऊन आमचा शिक्षक वर्ग उद्या शाळेमध्ये गेल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याला काय द्यायचं आहे, विद्यार्थी याच्यामध्ये कसा प्रगत करता येईल आणि उद्याचं मानवी जीवन जसं संगणकाच्या माध्यमातून सुखकर झालेलं आहे त्याचप्रमाणे ए आयच्या माध्यमातून सुद्धा हे मानवी जीवन, त्याचप्रमाणे शिक्षण आधुनिक कशा प्रकारचं देता येईल, करता येईल याचा प्रयत्न निश्चितच या प्रशिक्षणामध्ये केलेला आहे. आणि हे प्रशिक्षण उद्याच्या काळामध्ये तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांसाठी निश्चितच सुखदायक ठरणार आहे आणि त्याचं प्रसार आणि प्रचार करण्याचं माध्यम आमचा सर्व शिक्षक वर्ग असणार आहे. याचं सर्व श्रेय संस्थेचे संस्थापक आदरणीय राजेंद्रदादा नागवडे यांना जातं. याबद्दल आम्ही आम्हाला सर्वांना मनोमन अशा प्रकारचा आनंद होत आहे.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.